नमस्कार, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी पहा, आत्ताच मी वोटिंग करून आली आहे आणि आजचा हा खास दिवस आहे तुमच्या आवडत्या आवडत्या नेत्याला निवडून देण्याचा. तर जस्ट मी आता आले आणि म्हटलं चला आजचा दिवस आहे सुट्टीचा, मतदानाचा आणि योग्य उ उमेदवार निवडण्याचा. तर मी जस्ट जाऊन आली आहे आणि माझ्या आवडत्या नेत्याला किंवा मला वाटतं की जो व्यक्ती आमची कामं करू शकतो, महिलांच्या अडचणी समजू शकतो किंवा आमच्यासाठी काहीतरी करू शकतो, तर अशा व्यक्तीला नक्कीच तुम्ही मतदान द्या. सगळ्याच वर्गातील लोकांनी जाऊन आज मतदान केलं पाहिजे. असा आज महत्त्वाचा दिवस आहे. नाहीतर पाच वर्ष नक्कीच आपल्याला थोडाफार का होईना पश्चाताप होतोच, जेव्हा आपल्याला बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं, विशेष करून महिला वर्ग. कारण मी एक महिला असल्यामुळे आमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतात, आर्थिक म्हणा किंवा बऱ्याच काही वर्किंग वुमन असतात, त्यांना डे टू डे लाईफमध्ये काही अडचणी येतात. तर ह्या अडचणी सॉल्व करणारा जो तुमचा नेता असेल किंवा जो तुम्हाला वाटतं की आपल्या सगळ्या गोष्टींना थोडं का होईना त्यांचं योगदान असेल, तर अशा व्यक्तीला नक्कीच तुम्ही मतदान द्या. मी तर माझा मतदानाचा अधिकार गाज गाजवला आहे. पाहू शकता, आत्ताच मी वोटिंग करून आले आहे आणि संध्याकाळचे वाजायला आले आहे चार. तर मंडळी, सुट्टीचा दिवस आहे, घरात आरामात बसू नका, जा आणि नक्कीच वो वोटिंग करा आणि आपला हक्क गाजवा आणि योग्य उमेदवाराला नक्कीच निवडून द्या. मला असं वाटतं प्रत्येक मध्यमवर्गीय काही जणं कंटाळ करतात की नको आ, सुट्टीला बाहेर जाणं, बरेच जणं बाहेर फिरायला गेले असतील, पण असं न करता आपण योग्य उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे असं मला वाटतं. तर आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे आणि मी माझ्या दृष्टीने मा माझं पाहायला ग्या जाल मत तर मी कुठल्या पक्षाला मतदान करत नाही किंवा हा अमुक एक पक्ष आहे किंवा हा अमुक एक जातीचा पक्ष आहे किंवा ह्या हे जात धर्म असं करणाऱ्या व्यक्तीला मी मत क देत नाही. जर खरंच तुम्ही तरुण पिढी तुम्ही पाहाल तर जात भेद वर्ग ह्याचा विचार न करता आपल्याला योग्य अशा उमेदवाराला मतदान देण्यातच त्यांचा कल असतो. जो आपली प्रश्न प्रभावीपणे सोडवू शकतो अशाच उमेदवाराला आपण मतदान देतो. तर विशेष करून मला तर असं वाटतं की जर महिलांचे प्रॉब्लेम जास्तीत जास्त जे कोणता पण पक्ष येवो त्यांनी जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर फारच आनंद वाटेल. कारण एक स्त्री सुशिक्षित असेल तर अख्खं घर सुशिक्षित असतं किंवा तिच्यावर बाकीच्या गोष्टी ज्या अवलंबून असतात त्यांच्यावर बराचसा प्रभाव त्या स्त्रीचा पडलेला असतो. तर स्त्री सबल असेल, कणखर असेल तर नक्कीच आपला देश पुढे जाईल. तर स्त्रियांच्या सबलीकरणासाठी ज्या योजना आता सध्या लाडकी बहीण योजना खूप आवडली मला आणि खरंच त्याचा बऱ्याच महिलांना फायदा झाला आहे. आणि इथून पुढेसुद्धा कोणता पण पक्ष येवो आणि त्यांनी ही योजना बंद करू नये. अजून भर म्हणजे अजून चांगल्या योजना याव्या जेणेकरून स्त्रियांची प्रगती होईल, स्त्रियांना आर्थिक सामाजिक लाभ भेटेल आणि त्यांचं सबलीकरण होईल किंवा त्या खंबीरपणे स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात, खचल्या नाही पाहिजेत. तर अशा काही योजना नक्कीच येणाऱ्या सरकारनी, अशी माझी अपेक्षा आहे. माझ्या अपेक्षा मी या माझ्या व्हिडिओच्याद्वारे मांडत आहे. कारण मतदान आलं की प्रत्येकाला असं वाटतं की येणारं सरकार आपल्याला काय देणार आहे, काय करणार आहे. प्रत्येक मध्यमवर्गीय किंवा प्रत्येक वर्गातील माणसाचं हेच तोंडून उद्गार असतो, आपलं मत फुकट आहे, प फुकट आपलं मत घेतात आणि पाच वर्ष आपल्याकडनंच किंवा आपल्यालाच हे लोक लुटत राहतात. हा एक सगळ्यांना कॉमन पडलेला प्रश्न असतो की मतदान तर घेतात पण लोकांची कामं जर ती झाली तर फार आनंद होईल. तर हे सरकार कुठलं पण येवो, पण त्यांनी जनतेची कामं करावी आणि काम करणाऱ्याच व्यक्तीला तुम्ही मतदान द्या. त्याचाच अधिकार आज तुम्हाला भेटलेला आहे आणि त्या अधिकाराचा योग्य तो वापर करा. तर मंडळी, आज आहे सुट्टीचा दिवस बऱ्याच जणांना, तर आज मला थोडा वेळ भेटला ब्लॉग करायला, म्हणून त्यानिमित्ताने माझं मत माझं मनोगत व्यक्त केलं. तुमचं पण मनोगत कमेंटद्वारे नक्कीच सांगा की तुम्हाला काय वाटतं आणि तुमचे विचार. माझी लाईव्ह असते संध्याकाळी साडेसात पावणे आठ वाजता, तर लाईव्हमध्ये या आणि तुमचं मत नक्कीच प्रदर्शित करा. आणि काय वाटतं तुम्हाला वोटिंगबद्दल आणि हा जो दिवस असतो आजच्या दिवसाचं काय तुम्हाला महत्त्व वाटतं? प्रत्येक मध्यमवर्गीय तर हेच म्हणतो, फुकट वोटिंग. बरेच जणांना तुम्ही बघाल वोटिंगच्या बाबतीत जर विचारलं तर फुकट घेतात, फुकट आपण मतदान करायचं, नंतर हे आपलं आपलंच लुबाडून त्यांची घरं भरतात. हा एक कॉमन प्रत्येक नेत्याला लागलेला ठपका आहे, असं पाहायला काही हरकत नाही.
त्यातल्या त्यात योग्य उमेदवाराला तुम्ही मतदान करा आणि निवडून द्या, जेणेकरून तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या अवतीभोवती काही समस्या असतील त्या समस्या तो उमेदवार नक्कीच निरसन करेल. असा जो उमेदवार असेल त्याला तुम्ही मतदान द्या. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला बाय.